गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून तो हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला महाराष्ट्रात साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस आहे. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नव उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. गुढी उभारताना लागणारे साहित्य आता आपण पाहूयात. पूजेचं साहित्य आहे वेळूची काठी, उटणं, सुगंधित तेल, हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षता, केशरी रंगाचे मोठे वस्त्र, कडुलिंबाचा पाला, चाफ्याच्या फुलांची माळ, साखरेचे कडे व माळ, तांब्याचा गडू, सुतळी, पाट, रांगोळी, दाराला लाल फुलांसहित आंब्याचे तोरण, निरांजन, अगरबत्ती, नागलीचे पानं, फळं, सुपारी, तांब्या, ताम्हण, पळी, पेला, हार आणि सुट्टी फुले. कडुलिंबाचा प्रसाद कसा करावा हे आता आपण पाहूया. कडुलिंबाची कोवळी पानं घ्यायची, फुलं त्यांचीच फुलं, चण्याची भिजलेली डाळ, मध, जिरे, हिंग आणि गूळ हा एकत्र करायचा आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची. गुढीपाडव्याची पूजा कशी करावी हे आता आपण पाहूया. चैत्र शुद्ध प्रतिपदेला लवकर उठून स्नान करतात आणि सूर्योदयानंतर ही गुढी उभारतात. पहाटे सूर्योदयापूर्वी उठावे, अंगाला उटणे आणि सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान करावे. दरवाजाला तोरण बांधावे. एका वेळूच्या काठीला तेल लावून स्नान घालावे. नंतर एका टोकाला केशरी वस्त्र बांधावे. कलशाला पाच गंधाचे पट्टे ओढावेत व काठीला कडुलिंबाची डहाळी, आंब्याची पाने, फुलांचा हार आणि साखरेची गाठी बांधून त्यावर तांब्या पितळ्याच्या नाहीतर चांदीचे कांस्याच्या धातूचे भांडे म्हणजेच तांब्याचा गडू, फुलपात्र यापैकी जे आपल्या घरी असेल ते उडपा ठेवावा. गुढीची ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणून पूजा करावी. कडुलिंबाचा प्रसाद दाखवावा आणि घरातून उजव्या बाजूला दिसेल अशी उभारावी. गुढी लावायची ती जागा स्वच्छ करून धुवून पुसून त्यावर रांगोळी काढतात. गुढी पाटावर उभी केली जाते. तयार केलेली गुढी दारात किंवा उंच गच्चीवर किंवा गॅलरीत लावतात. गुढीची काठी तिथं नीट बांधतात. काठीला गंध, फुले, अक्षता वाहतात. गुढीची पूजा करतात. निरांजन लावून उदबत्ती दाखवतात. पुरणपोळी, श्रीखंड, दूध, साखरेचा, पेढ्याचा वगैरे नैवेद्य दाखवतात. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी पुन्हा हळद, कुंकू, फुले वाहून व अक्षता टाकून ही गुढी उतरवण्याची प्रथा आहे. या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नववर्षाचे अभिष्ट चिंतनही केले जाते. सूर्योदयानंतर पाच ते दहा मिनिटात गुढी उभारणे शुभ मानले जाते. तसेच सूर्यास्तापूर्वी गुढी उतरणे गरजेचे असते.
गुढी उभारण्यापूर्वी ब्रह्मदेवाची पूजा केली जाते व गुढी उभारून झाल्यावर विष्णुदेवाची पूजा करतात. रामाचा विजयोत्सव म्हणून श्रीरामाचे नामस्मरण करतात. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि पूजन केलं जातं. या दिवशी सरस्वती देवीचे पूजन करण्याचीही परंपरा आहे. महत्त्वाचे शालेय साहित्य, पाटी, वह्या, कोरे पुस्तक यांचं पूजन करावं. शाळेचा पाटीपूजन विधी म्हणजे पाटीवर चंद्र, सूर्य, सरस्वतीची रांगोळी किंवा सरस्वतीच्या प्रतिमेचे पूजन करावं. हळद कुंकू वाहावं, अक्षता वाहाव्यात. यानंतर फुले अर्पण करावीत, नैवेद्य दाखवावा, धूप दीप अर्पण करावे. सरस्वती देवीला मनापासून नमस्कार करावा. याप्रमाणे नव्या पंचांगाला हळदी कुंकू, फुले वाहावीत आणि नमस्कार करावा.